तुम्ही सुद्धा आत्तापर्यंत इडलीचंच बॅटर वापरून डोसे बनवत होतात का? उत्तर हो असेल तर तुम्ही चुकीचं प्रमाण वापरून डोसे बनवत होतात. म्हणूनच आज मी तुम्हाला साऊथ इंडियन लोक परफेक्ट कुरकुरीत मसाला डोसा कसा बनवतात ते दाखवणार आहे. सोबतच काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही सुद्धा साऊथ टाईप कुरकुरीत मसाला डोसा अगदी घरच्या घरी बनवू शकता आणि तुमच्या घरच्यांना सुद्धा खुश करू शकता. आजची रेसिपी बघितल्यानंतर मला खात्री आहे तुम्ही कधीच हॉटेलमधला डोसा खाणार नाही, तर असाच घरच्या घरी मी दाखवल्याप्रमाणे डोसा बनवाल. चला तर मग वेळ न घालवता अगदी साध्या सोप्या पद्धतीने अचूक प्रमाणात साऊथ इंडियन लोक ज्याप्रमाणे डोसा बनवतात तसा डोसा कसा बनवायचा ते बघूयात. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलाय आणि त्या बाउलमध्ये घरातल्याच कोणत्याही एका वाटी किंवा कपाचा वापर करून इथे मी इडली राईस घेतलाय. इडली राईस आणि उकडीचा तांदूळ हा वेगळा असतो. तुम्हाला भेटला तर इडली राईस घ्या, नाहीच भेटला तर तुम्ही कोणताही उकडीचा तांदूळ किंवा अगदी उकडीचा तांदूळ जरी भेटला नाही तरी कोणतेही जाड जुने तांदूळ वापरू शकता. आता हा इडली राईस इथे मी 1.5 कप भरून घेणार आहे. इथे तुम्ही फरक बघा, जेव्हा आपण इडली बनवतो तेव्हा आपण 3 कप तांदूळ घेतो आणि जेव्हा आपण डोसा बनवायला घेतो तेव्हा आपल्याला इथे 1.5 कप एवढ्या तांदळाचा वापर करायचा आहे. साऊथ इंडियन लोक इडली किंवा डोसा बनवण्यासाठी असे इडलीचे तांदूळ वापरतात. इथे इडली आणि डोस्यामधल्या तांदळाच्या प्रमाणाचा फरक लक्षात घ्या. इडलीसाठी आपण 3 कप तांदूळ वापरतो आणि डोस्यासाठी 1.5 कप. इडली आपली मऊ आणि जाळीदार होण्यासाठी आपण जास्त तांदूळ वापरतो, पण आपल्याला डोसे इथे मऊ व्हायला नको आहेत तर कुरकुरीत होण्यासाठी आपण कमी तांदळाचा वापर करत आहोत. आता इथे मी दुसरं पातेलं घेतलं आणि त्यामध्ये ज्या कपाने आपण तांदूळ घेतलेले 1.5 कप, त्याच कपाने आपण अर्धा कप एवढा उडीद डाळ घेणार आहोत. इथे मी गोटा उडीद डाळ घेतली आहे. ही उडीद डाळ साऊथ इंडियन लोक इडली डोसा करण्यासाठी वापरतात. अशी उडीद डाळ भेटली नाही तर तुम्ही आपली नेहमीची जी उडीद डाळ साधी अर्धी केलेली असते ती घेतली तरी चालेल. आता या उडीद डाळीमध्येच मी अर्धा चमचा भरून मेथीचे दाणे घालून घेणार आहे आणि 1 चमचा भरून चणा डाळ घालून घेणार आहे. आता डाळ आणि तांदूळ या दोन्हीमध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालून आपल्याला ते धुवून घ्यायचे आहेत. डाळ धुताना ती आपल्याला हलक्या हाताने फक्त चोळून घ्यायची आहे, खूप जास्त चोळायची नाही आणि एकाच पाण्याने आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवायची आहे. भरपूर पाणी ह्यासाठी घालायचं कारण ह्याच पाण्याचा वापर आपण नंतर डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी करणार आहोत. तांदूळसुद्धा इथे आपल्याला 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इडलीप्रमाणे इथे तांदूळ जास्त चोळून चोळून घ्यायचे नाहीत. इडलीच्या वेळेला आपल्याला तांदळातलं स्टार्च कमी करायचं असतं, पण डोस्याच्या वेळेला असं काही करण्याची गरज नाही, त्यामुळे नॉर्मली आपले तांदूळ 2 वेळा धुवून घ्यायचे. तांदूळ धुवून झाल्यानंतर तांदळामध्ये सुद्धा पाणी घालून आपल्याला हे उडदाच्या डाळीप्रमाणे 4 ते 5 तास भिजत ठेवायचे आहेत. इथे मी 5 तास तांदूळ आणि उडीद डाळ भिजत ठेवलेली. 5 तासानंतर आपण बघूया तांदूळ छानपैकी भिजून आले आहेत, अगदी फुलून आले आहेत. उडीद डाळसुद्धा छान फुलली गेली आहे. आता इथे मी आणखी एक बाऊल घेणार आहे आणि त्या बाऊलमध्ये ज्या कपने आपण तांदूळ आणि डाळ मोजलेली त्याच कपने अर्धा कप भरून आपल्याला नेहमीचे जाडे जे पोहे असतात ते घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर पोहे नसतील तर तुम्ही शिजवलेला जो भात असतो घरामध्ये तो अर्धा कप घेतलात तरीही चालेल. आता हे पोहे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि त्यातलं पाणी काढून थोडा वेळ असेच ठेवायचे, म्हणजे ते छान मऊ पडतील. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ वाटून घेणार आहे. एकदा मिक्सरला अशीच ही फिरवून घेणार आहे आणि एकदा मिक्सरला फिरवून झाले की ह्यामध्ये आपण जे भिजवलेले पोहे आहेत धुवून घेतलेले ते घालायचे आहेत आणि हे उडीद डाळीसोबतच बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. हे उडीद डाळ वाटताना ह्यामध्ये आपण जे उडीद डाळ भिजवलेलं पाणी आहे ते मी बाजूला काढून ठेवलेलं तेच पाणी घालायचं आहे. साध्या पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, उडीद डाळीचंच भिजवलेलं पाणी प्रत्येक वेळेला आपल्याला वापरायचं आहे. हे बघा, इथे छान अशी डाळ आणि पोहे मी मिक्सरमधून वाटून अगदी फाईन पेस्ट केली आहे. अगदी आपल्याला गुळगुळीत वाटायची आहे आणि ही आता डाळ एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता डाळ वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्येच हे जे भिजवलेले तांदूळ आहेत त्यातलं पाणी आपल्याला पहिले पूर्णपणे काढून टाकायचं आहे आणि ते पाणी फेकून द्यायचं आहे. तांदळातलं पाणी पूर्णपणे काढून झाल्यावर तांदूळसुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये पूर्णपणे घालून घ्यायचे आहेत आणि तांदूळ वाटण्यासाठी जे आपण भिजवलेलं उडीद डाळीचं पाणी आहे त्याचाच थोडासा वापर करायचा आहे आणि तांदूळसुद्धा अगदी बारीक असे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. इथे मी तांदूळसुद्धा अगदी बारीक वाटून घेतले आहेत. हे बघा, असेच आपल्याला तांदूळसुद्धा बारीक वाटून घ्यायचे आहेत. कुठेही तांदळाचा कण राहता कामा नये, अगदी डाळीप्रमाणेच आपल्याला गुळगुळीत तांदूळसुद्धा वाटून घ्यायचे आहे. आता ही तांदळाची वाटलेली पेस्ट आपल्याला डाळीमध्येच एकत्र करून घ्यायची आहे आणि उरलेलं जे तांदळाचं मिश्रण आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला हे फिरवून घेणार आहे, म्हणजे ही पेस्ट आपली वाया जाणार नाही. आता एका पळीच्या मदतीने हे मी डाळ तांदळाची पेस्ट एकत्र करून घेणार आहे आणि आपल्याला बघायचे आहे किती कन्सिस्टन्सी आहे. खूप जास्त पातळ ठेवायचं नाही आपल्याला आणि खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. खूप जास्त घट्ट किंवा पातळ असेल तर पीठ व्यवस्थित आंबलं जात नाही, फर्मेंट होत नाही. इथे मला कन्सिस्टन्सी बरोबर वाटत आहे. असं पळीवरून सहज मिश्रण खाली पडतंय, पण खूप जास्त पातळ नाही. आता या मिश्रणामध्ये मी आत्ताच चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तुम्ही हे मिश्रण फर्मेंट झाल्यावर मीठ घातलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. हे मीठसुद्धा आता व्यवस्थित या मिश्रणामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे.
ही एक महत्त्वाची स्टेप आहे. असं फेटलं नाही तर पीठ चांगलं फर्मेंट होत नाही. अगदी या मिश्रणावर बुडबुड येईपर्यंत मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका विस्करचा वापर इथे करणार आहे. 2-3 मिनिटातच बघा कसे छान असे वर पिठावर बुडबुडे आले आहेत. तुम्हाला इथे दिसत असतील. छान असे बुडबुडे येईपर्यंत पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता हे पीठ झाकून आपल्याला 10 ते 12 तासासाठी ठेवायचं आहे. थंडी असेल तर 10 ते 12 तासासाठी ठेवा आणि जर उष्णता असेल, गरमी असेल तर 7 ते 8 तासासाठी ठेवा. इथे 8 तास झाले आहेत. मी 8 तासासाठी मिश्रण ठेवलेलं, कारण आता खूप जास्त थंडी नाही आहे, गरमी वाढत चालली आहे, त्यामुळे 8 तास पुरे होतात. इथे आता मी झाकण उघडून बघते, छान असं पीठ फर्मेंट झालं आहे बघा. थोडं पीठ वर पण आलं आहे आणि अगदी छान असं फुलून आलं आहे बघा. मी तुम्हाला पळीने दाखवते, इथे छान असं फुललं गेलं आहे आणि थोडासा मला असा आंबट वाससुद्धा येतो आहे, म्हणजे पीठ छान असं फर्मेंट झालं, अगदी आंबलं गेलं आहे. डोसे बनवायच्या आधी आपण झटपट अशी मसाला डोस्याची भाजी बनवून घेऊ. त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये 2 मोठे चमचे भरून आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा भरून मोहरी आणि अर्धा चमचा भरून उडदाची डाळ घालून ही छान अशी काही सेकंद आपल्याला परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि अर्धा इंच बारीक चिरलेला आलं घालायचं आहे आणि हे सुद्धा छान असं एखाद मिनटं परतवून घ्यायचं. सर्व परतवून झालं की थोडंसं चिमूटभर यामध्ये मी हिंग घालणार आहे आणि हिंगसुद्धा यामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मी एक छोटा कांदा उभा असा चिरून पातळ घेतला आहे आणि तोसुद्धा यामध्ये घालून घेणार आहे आणि हा कांदासुद्धा अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अगदी किंचित यामध्ये मीठ घालायचं म्हणजे कांदा छान असा परतला जातो आणि लवकरसुद्धा होतो. इथे 2 मिनिटातच कांदा छान परतवून झाला आहे. आता यामध्ये मी पाव चमचा भरून हळद घालून घेणार आहे आणि हळदसुद्धा व्यवस्थित कांद्याला लागेल अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे मी 2 मध्यम आकाराची बटाटी उकडवून घेतले, त्याची सालं काढून घेतली आहेत आणि ती हातानेच अशी कुस्करून घालणार आहे. तुम्हाला जर खूप बारीक भाजी आवडत असेल, अगदी मॅश केलेलं, तर बटाटा अगदी बारीक कुस्करून मॅश करून घेतलात तरी चालेल. आता बटाटा हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि एकदा मिक्स करून झाला की यामध्ये बटाट्याच्या हिशोबाने चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. त्याचबरोबर या भाजीवर आपल्याला पाण्याचा एक हलकासा हपका मारून घ्यायचा आहे. तुम्हाला किती जास्त घट्ट आणि पातळ भाजी हवी आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आणि मऊ अशी भाजी बनवून घ्यायची. अगदी कोरडी भाजी मसाला डोसामध्ये असत नाही, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं जातं. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला 2 मिनटं एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठसुद्धा छान विरघळलं जाईल आणि भाजीसुद्धा व्यवस्थित पातळ होईल.
इथे आपली मसाला डोसाची भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेणार. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये वरून कोथिंबीर घालू शकता, पण ही भाजी मला परफेक्ट वाटते, ह्याच्यापेक्षा मी पातळ करणार नाही. इथे हॉटेल स्टाईल मसाला डोसाची भाजी आपली तयार झाली आहे. आता आपण डोसे बनवायच्या आधी डोस्याचं मिश्रण चेक करू. डोस्याचं मिश्रण थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे ह्यामध्ये अगदी 2-3 चमचे मी पाणी घालून घेणार आहे आणि हे पाणी हलक्या हाताने आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. डोस्याचं मिश्रण थोडंसं पातळ असतं जेव्हा आपण डोसे बनवतो, इडलीचं मिश्रण घट्ट असतं, त्यामुळे असं पळीवरून सहज पडलं पाहिजे एवढं आपल्याला मिश्रण ठेवायचं आहे. आता गॅसवर मी इथे डोसाचा नॉनस्टिक तवा गरम करत ठेवला आहे. मध्यम आचेवर तवा गरम करून ठेवायचा आणि एकदा गरम झाला की त्यावर पाण्याचा असा हपका मारून घ्यायचा. पाणी हे थोडंसं असं राहिलं पाहिजे, म्हणजे आपलं टेम्परेचर तव्याचं अगदीच योग्य आहे. पाणी लगेचच त्यातलं वाफ होऊन जात असेल तर तवा खूप गरम झाला आहे असं समजायचं, किंवा पाण्याचे जर बुडबुडे येत नसतील तर तवा खूप जास्त थंड आहे असं समजायचं. त्यामुळे तव्याचं टेम्परेचर योग्य असणं गरजेचं आहे. पाणी घातल्यावर ते कोरड्या फडक्याने एकदा पुसून घ्यायचं आणि त्यानंतर मी तेल वगैरे काही न लावता डोस्याचं 2 पळी बॅटर या तव्यावर घालून घेणार. माझा तवा मोठा आहे त्यामुळे मी 2 पळी बॅटर घालून घेणार आहे. त्यानंतर बॅटरच्या मध्यभागी अशी पळी घेऊन हलक्या हाताने डोसा आपल्याला गोल गोल फिरवून मोठा आणि पातळ करून घ्यायचा. जेवढा आपला तवा आहे तेवढा मोठा डोसा करून घ्यायचा. तव्याचं तापमान योग्य असलं की डोसा अजिबात आपल्या तव्याला चिकटत नाही. जर तुमच्याकडे डोसा तवा नसेल, साधा नॉनस्टिक तवा असेल तर तव्याला पहिले तेल लावून घ्यायचं, ते पुसून घ्यायचं, नंतर परत पाणी घालायचं आणि ते सुद्धा पुसून घ्यायचं आणि मी दाखवल्याप्रमाणे असा डोसा घालून घ्यायचा. डोसा घालताना गॅसची आच मंद होती, आता ती थोडीशी मोठी करून मध्यम आचेवर करून घ्यायची आणि डोस्याचं आवरण असं थोडंसं कोरडं झालं की त्यावर तुमच्या आवडीनुसार साजूक तूप, तेल किंवा बटर घालू शकता. मी इथे साजूक तूप घातलं आहे, त्यामुळे डोसा आणखीनच कुरकुरीत व्हायला मदत होते. आता हा डोसा आपल्याला गोलाकार असा शेकून घ्यायचा आहे. गॅस छोटा आणि पॅन मोठा असल्यामुळे सर्व ठिकाणी उष्णता लागत नाही, त्यामुळे असा शेकून घेतल्यामुळे डोसा छान व्यवस्थित सर्व ठिकाणाहून कुरकुरीत तर होतोच आणि रंगसुद्धा व्यवस्थित येतो. 2 मिनिटातच डोसा आपला कुरकुरीत होतो. असा कडा सुटायला लागल्या की ह्यावर आपण जी मगाशी डोस्याची भाजी करून घेतलेली ती एका बाजूला अशी घालून घेणार आहे. मी डोसा इथे मधून फोल्ड करणार आहे, त्यामुळे भाजी अशी एका बाजूला घालून घ्यायची आणि ती व्यवस्थित पसरवून घ्यायची. त्यानंतर डोसा आपला असा मध्यभागावरून ह्या भाजीवर फोल्ड करून घ्यायचा. इथे आपला गरमागरम कुरकुरीत मसाला डोसा तयार आहे. दुसऱ्या पद्धतीने सुद्धा डोसा कसा फोल्ड करायचा ते तुम्हाला मी दाखवते. असा डोसा तयार करून झाला की ह्याच्या सेंटरला मध्यभागी अशी भाजी पसरवून घ्यायची आणि दोन्ही बाजूचा डोसा आहे तो या भाजीवर असा फोल्ड करून घ्यायचा. इथे सुद्धा या पद्धतीने असा डोसा तुम्ही फोल्ड करू शकता. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने डोसा तुम्ही करून घेऊ शकता. सध्या मी इथे 3 डोसे बनवून घेतले आहेत आणि त्या डोस्यासोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची तडकावाली चटणीसुद्धा करून घेतली आहे. ही चटणी कशी बनवली ते तुम्ही इडलीची रेसिपी मी दाखवली आहे त्यामध्ये बघू शकता. आता इथे मी तुम्हाला डोसा तोडून दाखवते आहे.
डोस्याचा आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल किती कुरकुरीत डोसा आपला तयार झाला आहे. परफेक्ट साऊथ इंडियन मसाला डोसा आपला तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली आणि टिप्स अँड ट्रिक्स कशा वाटल्या, आवडल्या असतील तर रेसिपीला प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच Preshita's Kitchenला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑल बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, चविष्ट, स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.